यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर येते. क्युरेटिव्ह पिटिशनवर आता पुन्हा सुनावणी होणार आहे. अकरा सप्टेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी होईल. क्युरेटिव्ह पिटिशनवर अंतिम निर्णय येण्याची आता शक्यता आहे. विनोद पाटील यांच्या वतीनं सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी आपण मराठा आरक्षणासंदर्भातली पाहतोय आणि आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. क्युरेटिव्ह पिटिशनवर पुन्हा आता सुनावणी होणार आहे.
आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केल्यानंतर माझ्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. अनेक दिवसांपासून सुनावणी सुरू आहे, परंतु न्याय अद्याप मिळालेला नाही. खरं तर मला व माझ्या समाजाला अशी अपेक्षा होती होती की राज्य सरकार मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देईल, कुणबीतनं आरक्षण देईल, ओबीसी आरक्षण मिळेल, परंतु मागील एक वर्षामध्ये कुठलाही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने झालेला नाही. त्यामुळे अकरा सप्टेंबरला होणारी सुनावणी अतिशय महत्त्वाची आहे. या सुनावणीमध्ये दोनच मुद्दे माझ्या वतीने युक्तिवाद करण्यात येणार आहे.
तर मराठा आरक्षणासंदर्भातली आपण ही सर्वात मोठी बातमी पाहतोय. क्युरेटिव्ह पिटिशनवर पुन्हा सुनावणी होणार असल्याचं समजतंय. अकरा सप्टेंबरला या संदर्भातली ही सुनावणी होईल अशी माहिती मिळते. विनोद पाटील यांच्या वतीनं खरं तर सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली होती आणि अकरा सप्टेंबरला या संदर्भातली ही सुनावणी होणार आहे.